आताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन तथा विद्यमान संचालक कैलासराव वाकचौरे यांनी आपल्या संचालक पदाचा राजीनामा अगस्ती कारखान्याचे कार्यकारी संचालक सुधीर कापडणीस यांच्याकडे दिला असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून समजली आहे. आपण पाहतोय आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी. कैलासराव वाकचौरे यांनी संचालक पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. कैलासराव वाकचौरे हे अगस्ती साखर कारखान्याच्या उभारणीपासून अगस्ती साखर कारखान्यात संचालक म्हणून राहिले होते. तसंच यापूर्वी त्यांनी 1997 साली अगस्ती कारखान्याचे व्हाईस चेअरमन म्हणूनही काम पाहिलंय. मात्र आज त्यांनी आपल्या संचालक पदाचा तडकाफडकी राजीनामा कोणत्या कारणास्तव दिला याची माहिती समजू शकली नाहीये. कैलासराव वाकचौरे यांनी akole पंचायत समितीचे सभापतीपद, त्यानंतर अहमदनगर जिल्हा परिषदेचे 2 वेळा अर्थ आणि बांधकाम समितीचे सभापतीपद देखील भूषवलंय. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र अगस्ती साखर कारखान्याच्या निवडणुकी अगोदर त्यांनी पिचडांना सोडचिठ्ठी देत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वाखाली सीताराम पाटील गायकर व कैलासराव वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली पिचडांच्या पॅनलला चारी मुंड्या चीत केले होते. मात्र आज अचानक कैलासराव वाकचौरे हे अगस्ती साखर कारखान्याच्या संचालक मंडळातून पायउतार झाल्यानं akole तालुक्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. मात्र कैलासराव वाकचौरे यांनी कोणत्या कारणास्तव संचालक पदाचा राजीनामा दिला याची माहिती समजू शकली नाहीये. अगस्ती साखर कारखान्यातून बाहेर पडलेले कैलासराव वाकचौरे आता राष्ट्रवादी पक्षातच राहणार की पुन्हा पिचडांना साथ देणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा हा रिपोर्ट.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole, तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.